जर गए दुनिया में हिंदुस्तान का नगारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, चमक रहा है आसमान में तिरंगा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि माझ्या सर्व बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एक सोनेरी दिवस निघाला आणि आपला भारत देश इंग्रजाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी कित्येक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. म्हणून म्हणते, आओ झुककर सलाम करे उनको जिसके हिस्से में मुकाम आता है, खुद नसीब होता है खून जो देश के काम आता है, जो देश के काम आता है. देश सेवा, देश ही देश सेवा हीच एकमेव स्वप्न डोळ्यासमोर ठेवून महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र भोसले, मंगल पांडे, झाशी राणी अशा अनेक महामानवांनी आपले संपूर्ण आयुष्य या स्वातंत्र्यासाठी पणास लावले. या यासारख्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपले जात धर्म पाहिले नाही. अनेक जाती धर्मांचे लोक एकत्र येऊन सुमारे दीडशे वर्ष इंग्रजाच्या गुलामगिरीतून हुडकून निघाले आणि आपल्या भारत मातेला स्वातंत्र्य मिळाले. त्याचबरोबर जगून एकच उद्देश होता, जगून एकच उद्देश होता, स्वातंत्र्य भारताचा. म्हणून आपण सगळेजण एकत्र येऊन आपल्या देशाच्या प्रगतीसाठी हातभार लावलाच पाहिजे. म्हणतात ना, अनेकता में एकता इस देश की शान है, अनेकता में एकता इस देश की शान है, इसलिए सारे जग में मेरा देश महान है, इसलिए सारे जग में मेरा देश महान है. निश्चितच भावी पिढी म्हणून आम्ही आपल्या देशाला आर्थिक व समृद्ध व टिकून ठेवण्यासाठी नेहमी प्रत्यक्षात लावू. एवढे बोलून मी माझे भाषण थांबविते. पण जाता जाता एवढेच म्हणते, जाता जाता एवढेच म्हणते, ना मरो धर्म के वास्ते, ना जिओ धर्म के वास्ते, ना मरो धर्म के वास्ते, ना जिओ धर्म के वास्ते, वतन ही धर्म है, जिओ वतन के नाम पर, बस जिओ वतन के नाम पर.